माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. राजूरला जाऊ मी सांगा कशाला, राजूरला जाऊ मी सांगा कशाला, गणपतीची मूर्ती माझ्या उशाला, गणपतीची मूर्ती माझ्या उशाला. राजूरला जाऊ मी सांगा कशाला, राजूरला जाऊ मी सांगा कशाला. पतित पावन पार्वतीच्या शंकरा, पतित पावन पार्वतीच्या शंकरा, गौरवर्ण नीर नीरविकारा, गौरवर्ण नीर नीरविकारा. मस्तके मोर तुझाही खोविला, मस्तके मोर तूही खोविला. राजूरला जाऊ मी सांगा कशाला, राजूरला जाऊ मी सांगा कशाला. गणपतीची मूर्ती माझ्या उशाला, गणपतीची मूर्ती माझ्या उशाला. राजूरला जाऊ मी सांगा कशाला, राजूरला जाऊ मी सांगा कशाला. मंगळी संकष्टी चतुर्थीला, मंगळी संकष्टी चतुर्थीला, गोलाल अक्षदा तुला वाहिला, गोलाल अक्षदा तुला वाहिल्या. खेरापत मोदकाचा प्रसाद तुझ्या हाताला, खेरापत मोदकाचा प्रसाद हाताला. राजूरला जाऊ मी सांगा कशाला, राजूरला जाऊ मी सांगा कशाला. गणपतीची मूर्ती माझ्या उशाला, राजूरला जाऊ मी सांगा कशाला. टाळ मृदुंग होतो गजर, टाळ मृदुंगाचा होतो गजर. दुमदुमले देवा तुझे मंदिर, दुमदुमले देवा तुझे मंदिर. नमन करुणी तुझ्या मूर्तीला, नमन करुणी तुझ्या मूर्तीला. राजूरला जाऊ मी सांगा कशाला, राजूरला जाऊ मी सांगा कशाला. गणपतीची मूर्ती माझ्या उशाला, गणपतीची मूर्ती माझ्या उशाला. राजूरला जाऊ मी सांगा कशाला, राजूरला जाऊ मी सांगा कशाला. गजानन भक्त वत्सल, गजानन भक्त वत्सला. जानव्याचा धागा तुमच्या गळ्याला, जानव्याचा धागा तुमच्या गळ्याला. सोंड तुझी शिरी आहे हत्तीची, सोंड तुझी शिरी आहे हत्तीची. बसला तू पार्वतीच्या मांडीवरती, बसला तू पार्वतीच्या मांडीवरती. प्रदक्षिणा घालती लाखो मोलाची, प्रदक्षिणा घातली लाखो मोलाची. राजूरला जाऊ मी सांगा कशाला, राजूरला जाऊ मी सांगा कशाला.
गणपतीची मूर्ती माझ्या उशाला, गणपतीची मूर्ती माझ्या उशाला. राजुराला जाऊ मी सांगा कशाला, राजुराला जाऊ मी सांगा कशाला. चौरंगपाटावर तुला बसविते, चौरंगपाटावर तुला बसविते. जास्वंदीचा फूल दुर्वा तुला वाहते, जास्वंदीचा फूल दुर्वा तुला वाहते. मोदकाचा प्रसाद तुझ्या हाताला, मोदकाचा प्रसाद तुझ्या हाताला. राजुराला जाऊ मी सांगा कशाला, गणपतीची मूर्ती माझ्या उशाला. राजुराला जाऊ मी सांगा कशाला, राजुराला जाऊ मी सांगा कशाला, राजुराला जाऊ मी सांगा कशाला. गणपती.